अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या प्रत्येकांचं जे काही भाग्य आहे ते आपल्या कुंडलीतच कुंडलीनुसारच ठरलं जातं. म्हणजे आपल्या कुंडलीवरूनच आपल्याला कळतं की आपलं भाग्य कसं आहे. कसं असतं, एखादी व्यक्ती जन्माला आली की त्या जन्मवेळेनुसार तिचे ग्रह, नक्षत्र, तारे हे ठरवले जातात आणि त्या त्याच्यानुसार त्याची कुंडली तयार होत असते. जन्मकुंडली ज्याला म्हणतो आपण, ती जन्मकुंडली तयार होत असते. ती जन्मकुंडली जी आहे ती आपण कधी कधी आपण म्हणजे काय असतं, एक पुस्तिका असते ज्यावर आपली जन्मकुंडली, ग्रह, नक्षत्र, तारे सगळं काही त्यात लिहिलेलं असतं. जन्म जन्म झाल्यावरतीच आपले आई वडील असेल किंवा जे घरातले ज्येष्ठ व्यक्ती आहेत ती आपल्या लहान मुलांची जन्मकुंडली तयार करून ठेवतात. मग त्यानंतर ती प्रत्येक वेळेस ज्यावेळेस त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्याचं लग्न ठरवायचं आहे किंवा अजून काही शुभ गोष्टी करायच्या असतील तर नक्कीच ती जन्मकुंडली आपण एखाद्या जे बघतात कुंडली वगैरे त्यांना दाखवायचा दाखवतो आणि त्याच्यावर आपण सगळ्या गोष्टी ठरवत असतो आपल्या आयुष्यामध्ये. तर आता जन्मकुंडली म्हटलं तर प्रत्येक वेळेस त्याच्यामध्ये शुभ योग असतीलच असं नाही किंवा शुभ ग्रह तारे असतीलच असं नाही. कधी कधी कसं असतं, थोडा काळ जो आहे आपल्या आयुष्यात तो खडतर प्रवाह खडतर गोष्टींचा, अडचणींचा, समस्यांचा असतो, अडचणींचा असतो. पण आणि काही काळ असा असतो अर्धा जो खूप छान असतो, सगळं काही आपल्या मनासारख्या गोष्टी घडत असतात, खूप म्हणजे खूप आनंदी आणि समाधानी असं जीवन आपण एका अर्ध्या टप्प्यामध्ये जगत असतो. तर अशा प्रकारेच आपल्या म्हणजेच काय कोणाच्याही कुंडलीमध्ये, आपल्याच नाही कोणाच्याही कुंडलीत जर नक्कीच जन्मकुंडलीमध्ये जर नक्कीच कालसर्पदोष सांगितला असेल, अतिगंडांतर योग सांगितला असेल, नंतर त्याचबरोबर म्हणतात किंवा खडतर गंभीर योग सांगितले असतील किंवा अनिष्ट फळ देणारे ग्रह सांगितले असतील किंवा अशुभ नक्षत्र सांगितलं असेल, असे काही जर योग तुमच्या कुंडलीमध्ये सांगितले असेल जे वाईट फळ देणारे आहेत. आणि कसं असतं, ज्यावेळेस आपण ज्यांना कुंडली दाखवतो जन्मकुंडली, ते आपल्याला काही काही त्याच्यावरती उपाय सांगतात की हा उपाय करा म्हणजे तुमचे ग्रहतारे वगैरे व्यवस्थित होतील. आता तो जो उपाय ज्यावेळेस प्रत्येकाला जर समजा तो जमत असेल करा तर तो व्यक्ती करेल सुद्धा, पण प्रत्येकालाच यथाशक्ती तेवढा खर्च करून ते उपाय करणं होईल असं नाही. त्याच्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी, अतिशय आपल्या म्हणजे म्हणतात किंवा अतिशय प्रभावी सेवे, आपल्या जी काही सेवा आहे स्वामी समर्थ मार्गांची, त्यामधला अत्यंत सोपा आणि अत्यंत विना खर्चिक तुम्हाला घरच्या घरी उपाय करता येतील आणि त्या उपायाने तुमच्या जन्मकुंडलीमध्ये जे काही दोष असतील, कुठलेही कुठलेही खडतर अक्षरशः गंभीर दोष असतील, नक्षत्र, ग्रह, तारे असतील, अक्षरशः ते म्हणजे वाईट ह्याच्यामध्ये असतील, ते सगळे काही ठीक होणार आहेत. तेही घरच्या घरी तुमची जी काही जन्मकुंडली आहे ती पूर्ण दोषमुक्त होऊ शकते. ते फक्त आणि फक्त एक हजार टक्के मी तुम्हाला जी शाश्वती देऊ शकते. आणि हे काही जे काही आज मी तुम्हाला से सेवा असेल किंवा उपाय सांगणार आहे की जन्मकुंडलीमध्ये सगळे काही ग्रह दोष जे काही आहेत ते पूर्णपणे आपले दोषमुक्त होण्यासाठी जे उपाय तोडगे आहेत ते आपले सगळे स्वामी समर्थ मार्गातल्या केंद्रामधलेच आहेत आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला प्रत्येक व्यक्तीचं जे काही भाग्य आहे ते त्याच्या जन्मकुंडलीवरून ठरत असतं. आता जन्मकुंडलीमध्ये जर आपल्या अशुभ योग असतील, अशुभ नक्षत्र असेल, खडतर गंभीर नक्षत्र फळ देणारे ग्रह असतील किंवा कालसर्पदोष सांगितला असेल, पितृदोष सांगितला असेल, तर या सगळ्या दोषांवरती आपल्याला जसं आपल्या समजा आपल्या कुंडलीत ह्या सगळे दोष असतील तर काय काय परिणाम किंवा काय काय म्हणजे त्याचे परिणाम आपल्या आयुष्यामध्ये दिसून येतात ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या जन्मकुंडलीमध्ये जर दोष असतील तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आरोग्यविषयक समस्या सतत जाणवत राहते. त्यानंतर नातेसंबंधामध्ये अडचणी जाणवतात, पती पत्नीमध्ये मतभेद जाणवतात, वैवाहिक सुख लाभत नाही, संततीविषयक पण प्रॉब्लेम्स असू शकतात. त्यानंतर तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ती अस्थिर असू शकते, कधी चांगली कधी खूपच खराब, म्हणजे चांगली म्हणजे म्हणतो ना आपण किंवा समाधानी अशी आर्थिक परिस्थिती ही होत नाही. सदैव भरपूर कष्ट, त्रास, अडचणी सह म्हणजे सहन करून तुम्ही पैसे घरात आणतायत पण ते टिकत नाही आहेत, अशा प्रकारची आर्थिक अस्थिरता असेल. नंतर तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी किंवा कुठला उद्योगधंदा असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये भरपूर प्रयत्न तुम्ही करत आहात, मेहनत कष्ट घेत असाल किंवा तुम्ही शिक्षणामध्ये भरपूर मेहनत कष्ट घेत आहात, प्रयत्न करत आहात पण यश मिळत नाही आहे, अडचणी येतात, सततच्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत, तर नक्कीच हे सगळे जे काही परिणाम आहेत ते तुमच्या कुंडलीतील म्हणजे जन्मकुंडलीतील अशुभ ग्रह, नक्षत्र, तारे जे आहेत त्याच्यावरून ते ठरत असतं. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण काय करतो, सर्वप्रथम जर आपल्या आयुष्यामध्ये समजा सतत काही ना काहीतरी समस्या, प्रॉब्लेम चालू आहे तर आपल्या घरातले काय म्हणतात ज्येष्ठ व्यक्ती, नाही आपण याची एकदा ना जन्मकुंडली किंवा पत्रिका दाखवून बघूया, जन्मपत्रिका जे आपण म्हणतात शॉर्ट फॉर्ममध्ये जन्मपत्रिका आपण दाखवून बघूया. मग ते दाखवायला जातात, तिथे जमलं तर ते उपाय आपल्याकडून आपण करतो सुद्धा किंवा त्यांना फरक पडतो सुद्धा. पण ज्यांना कोणाला हे उपाय करणं शक्य होत नाही किंवा खर्चिक आहेत किंवा आपला यथाशक्ती आपल्या आवाक्याच्या बाहेर आहेत तर त्यांना मी दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे अत्यंत प्रभावी असे तुम्हाला मी सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्ही सातत्याने रोज तुमच्या घरामध्ये करत गेलाल, मी तुम्हाला एक हजार टक्के आपल्या केंद्रापर्यंत म्हणजे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राकडून सुद्धा एक हजार टक्के तुम्हाला तशी शाश्वती आहे किंवा तुमची जी काही जन्मकुंडली आहे ती पूर्णपणे दोषमुक्त होऊ शकते. तुम्हाला मग ह्याच्यामध्ये कुठलाही पैसा खर्च करायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची, ती म्हणजे जी काही सेवा सांगणार आहे ती तुम्हाला सातत्याने चालू ठेवायची आहे, खंड न पडता, खंड न पडता. आणि ज्या काही या सेवा आहेत ती तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येणाऱ्या अशा आहेत. आणि या छोट्याशा थोड्याफार सेवेने जर तुमची जन्मकुंडली ही दोषमुक्त होणार असेल तर विचार करा तुमच्या आयुष्यामध्ये किती छान छान योग येऊ शकतात, चांगल्या गोष्टी घडू शकतात, तुमच्या प्रयत्नांना यश मिळू शकतं आणि तुमचं वैवाहिक आयुष्य असेल, पती पत्नीमध्ये मतभेद असतील, आर्थिक अस्थिरता असेल, पैशासंबंधी तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा नातेसंबंधामध्ये अडचणी असतील ते किंवा स्वभावामध्ये, स्वतःच्या स्वभावामध्ये सुद्धा फरक जाणवतो. म्हणून सांगते की त्या सेवा अतिशय मनोभावे श्रद्धे श्रद्धेने जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फरक जाणवून येईल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये नित्यसेवेची ही पोथी असायला हवी. मी खूपदा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की ही पोथी अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातल्या आरती, मंत्र, स्तोत्र, सगळं काही दिलेलं आहे. आणि पितरांची सेवा असेल, कुलदेवी कुलदेवतांची सेवा असेल, सगळे काही याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे ही पोथी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची आहे. प्रत्येक स्वामी समर्थ जे सेवेकरी आहे त्यांच्या घरामध्ये ही पोथी असायलाच पाहिजे. अभिषेकाच्या वेळेस, हवनाच्या वेळेस, मग आरतीच्या वेळेस किंवा कुठल्याही सेवेच्या वेळेस ही पोथी खूप उपयुक्त पडते. नक्कीच ही पोथी प्रत्येकाने घरात आणून घ्या. बेचाळीस रुपयाची पोथी आहे. खूप वर्षापूर्वी आता ही म्हणजे घेतलेली आहे. मला वाटतं आता जुनी होती आमची, त्याच्यानंतर ती खराब झाल्यानंतर आम्ही एक चार पाच वर्ष झालं ही घेतलेली आहे. त्यावेळेस बेचाळीस रुपये किंमत होती. दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला ही पोथी स्टॉलवर भेटून जाईल. नाहीतर तुम्ही गुरुपीठ ॲप आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही मागवू शकता ही पोथी. तर या पोथीमध्ये सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. मी आधीच तुम्हाला ऑलरेडी सांगते, कुठे इकडे तिकडे शोधायची गरज नाही. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम मी सगळ्यांनाच हात जोडून विनंती करेल की ज्यांना कोणाला खरंच वाटतं की आपल्या जन्मकुंडलीमध्ये जे काही दोष आहेत किंवा आपल्या मुलाच्या जन्मकुंडली जे काही दोष अडचणी आहेत ते दूर व्हावे त्याच्या. आणि कसं असतं माहिती का, कधी कधी जन्मकुंडली दोष असेल ना तर लग्न सुद्धा जमत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या गुरूंचा आशीर्वाद, आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद सोबतीला खूप महत्त्वाचा आहे. हे चार व्यक्तींचे आशीर्वाद आणि सदैव त्यांचा हात आपल्या पाठीशी असणं तर गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर आपली जन्मकुंडलीतले दोष सुद्धा दूर होणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. आता जन्मकुंडलीतले दोष हे कशाने दूर होतील, तर या चार व्यक्तींच्या सेवेने दूर होतील. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरूंचे सर्वप्रथम कोण, कुलदेवी कुलदेव, आपले सगळ्यात सगळ्यात श्रेष्ठ पितर आहेत. सर्वप्रथम पितर, कुलदेवी कुलदेवता आणि आपले गुरु. आपले गुरु सुद्धा जर तुम्ही सदैव ह्या चार नंबरच्या फक्त गुरूंची सेवा करत राहिलात, गुरूंची सेवा करतात दिवस रात्र गुरूंकडेच मागत राहिलात, गुरु तुमचं काहीच ऐकणार नाही, तुमच्या कुठल्या इच्छाच पूर्ण करणार नाहीत. जर तुम्ही पितरांचा विसर पडला आहे, पितरांची सेवा घरात होत नाही आहे, कुलदेवी कुलदेवतांची सेवा जर या तीन व्यक्तींची जर सेवा तुमच्या घरात घडत नसेल, तुमच्या हातून घडत नसेल, तर तुमचे गुरु सुद्धा काहीच करू शकत नाही. कारण की आपल्या गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे की तुमच्या हातून जर तुमच्या कुलदेवी कुलदेवता आणि पितरांची सेवा घडत असेल तरच, आणि त्यांनी आज्ञा दिलीच, त्यांनीच होकार दिल्यानंतरच मी तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतो. म्हणून सर्वप्रथम आपल्या घरामध्ये पितरांची सेवा हवनयुक्त असेल, दानधर्म असेल, त्यांच्या स्मरणार्थ सेवा असेल, त्या होणं गरजेचं आहे. कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान वर्षातून एकदा किंवा तीन वर्षातून एकदा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन होणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण स्वामींना गुरु मानतो, आपण ज्यावेळेस गुरुपद घेतो गुरुपौर्णिमेला, त्या दिवसापासून ते पुढल्या वर्षीच्या गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा आजन्म शेवटच्या श्वासापर्यंत आपण स्वामींची नित्यसेवा जी आहे ती अखंडपणे चालू ठेवायची आहे, विना खंड न पडता. स्वामींची सेवा म्हणजेच काय तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्या पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा आणि गुरूंची सेवा ह्या गोष्टीमध्ये खूप जास्त महत्त्वाची आहे. या चार व्यक्तींची सेवा मनोभावे श्रद्धेने रोज करत चला. वेळोवेळी सगळे जे काही सणावारांची सेवा आहे, घट बसवणे असेल, त्या सेवा असेल, पाठ असेल, ते करत चला. तुमची जन्मकुंडली जी आहे ती दोषमुक्त शंभर नाही एक हजार टक्के होणार, ही गॅरंटी ही शाश्वती. आता सर्वप्रथम तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे, अखंड न पडता झाली पाहिजे. दिवसभरात कधीही करू शकता, एवढी मुभा आहे आपल्याला. दिवसभरात कधी करा, पहाटे उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, श्री स्वामी चरित्र तीन अध्याय रोज वाचायचे आहेत आपल्याला. नंतर नवार्ण मंत्र जो कुलदेवीचा मंत्र आहे, जो आपल्या स्मरणार्थ आपण जी सेवा म्हणून करायला पाहिजे, म्हणजेच ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ, गायत्री मंत्राची एक माळ किंवा चोवीस वेळा तो गायत्री मंत्र म्हणावा. ह्या ज्या सेवा आहे. आणि त्याचबरोबर मंगळवारी कुलदेवीचा पाठ असेल किंवा रोज दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे नित्यसेवेमध्ये दोन अध्याय जरी रोज वाचले, दोन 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 असं सात दिवसामध्ये एक पाठ पूर्ण होतो. ती सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडते आणि ती झालीच पाहिजे. प्रत्येक घरातल्या कुलस्त्रीने तर ही केलीच पाहिजे, मी खरंच सांगते. पुरुष पण करू शकतात, कुमारिका जे मुलं आहेत ते सुद्धा करू शकतात, पण घरातल्या कुलस्त्रीने आवर्जून आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करावी. आणखी तिच्या त्या सेवेने अख्खं म्हणजे कुटुंब आहे ते पूर्ण तारून निघतं. सगळ्या काही तिच्या गोष्टी ह्या म्हणजे काही म्हणजे अडचणी आहेत समजा ते दूर होऊ शकतात घरातल्या कुलस्त्रीने जर सेवा केली तर. त्याचबरोबर घरामध्ये मल्हारी सप्तशती म्हणजे जी खंडोबांची सेवा आहे ती सुद्धा सेवा आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांकडून, आपल्या मुलांकडून झालीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर नक्कीच मुलांचं आणि मुल मुलाचं आणि वडिलाचं पटत नसेल, मतभेद असतील, मुलाचं तोंड एकीकडे वडिलांचं तोंड एकीकडे असेल, त्यांचं पटत नाही आहे, वादविवाद सततचे होत आहेत, विचार पटत नाही आहेत, तर नक्कीच त्या घरामध्ये श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा व्हायलाच पाहिजे. रोज शक्य नाही, तुम्ही रोज पण करू शकता. सात दिवसामध्ये एक पाठ पूर्ण होतो, दोन दोन अध्याय रोज वाचले तर. जर नाही शक्य रोज तुम्हाला तेवढा वेळ देणं तर रविवारी तरी खंडोबाचा उपवास करायचा आणि खंडोबांची तो पूर्ण एक पाठ, चौदा अध्याय त्याच्यामध्ये असतात श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण करायचा त्या दिवशी त्या घरा घरामध्ये, आणि त्या दिवशी उपवास करून संध्याकाळी नैवेद्य आरती करायची. हे तुम्ही फक्त आणि फक्त ही झाली आपली नित्यसेवा, ह्या सेवा करायलाच पाहिजे. खूप जण ह्याच्यामध्ये शॉर्टकट मारतात, अकरा माळीच्या ऐवजी एकच माळ करतात, दोन अध्याय कधी फक्त गुरुवारी सेवा करतात, बाकीचे दिवस नॉनव्हेज खायचं असतं, हे खायचं असतं म्हणून सेवा करत नाही. नॉनव्हेज खाणे एवढं जास्त महत्त्वाचं आहे तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्ही तुमच्या जन्मकुंडलीतले दोष असेल किंवा इतर जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होणं जास्त महत्त्वाचं आहे, तुम्हीच ठरवायचं आहे. आणि मी एक सांगू इच्छिते, स्वामींच्या मार्गात यायचं असेल किंवा स्वामींची सेवा करायची असेल तर मी एकच सांगते, आपले परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात की मांसाहार कायमस्वरूपी वर्ज्य करा. काही काही जण काय करतात, भीतात, मी मां मी मांसाहार करतो मग स्वामी सेवा कशी करू. तुम्ही एकदा स्वामीच्या मार्गात तर या, स्वामी सेवा तर सुरू करा, स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीला जायला तर सुरुवात करा. बघा तुम्ही आपोआपच स्वामी तुमच्याकडून एक ते दोन महिन्यातच, सुरुवातीच्या एक ते दोन महिन्यात तुमच्याकडून मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करून टाकतील. तुमची स्वतःची वासनाच त्याच्यावरून कायमस्वरूपी निघून जाईल. असे खूप जणांचा अनुभव आहे हा. म्हणून तुम्हाला सांगते आहे की कुठलीही सेवा करत असाल किंवा स्वामींच्या मार्गात असाल तर मांसाहार वर्ज्य करा. त्या निरागस प्राण्यांचा जीव घेऊन किंवा त्यांना मारून करून त्यांचं मांस भक्षण करणे ह्याच्याशिवाय मोठं पाप ला पाप आपल्या आयुष्यात नाही. आपण आपल्या जर लहान बाळाचं जर समजा एवढं काळजी करतो, त्याला काही लागलं खुपलं तर आपल्याला अक्षरशः त्रास होतो, अक्षरशः एखाद्या व्यक्तीला भांडायला जाऊ शकतो, मारायला जाऊ शकतो. तर विचार करा, ते जो जीव आहे छोटासा, त्याचे आई वडील आहेत किंवा सगळ्याच त्या फॅमिलीला प्राण्यांच्या पूर्ण तुम्ही मारून करून खातायत, तर किती मोठं पाप तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही करत आहात हे तुम्हीच आता जाणू शकता. आणि तुमची सगळ्यात महत्त्वाचं काय, तुमच्यावर कंट्रोल. आपण आपल्या मनावर किती कंट्रोल करतो खाण्यापिण्याचा, मांसाहार वर्ज्य करण्याचा, हे सगळं काही फक्त तुम्ही स्वतःच करू शकता.
आता जन्मकुंडलीतील तुम्हाला सांगितलं दोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम नित्यसेवा, कुलदेवी कुलदेवतांची आणि पितरांची गुरूंची सेवा खूप महत्वाची आहे, ती झालीच पाहिजे घरामध्ये. नित्यसेवा रोज झाली पाहिजे रोज घरामध्ये. दुसरी गोष्ट, पंचमहायज्ञ रोज करायचा आहे. पाच कामं, याच्यावरती माझा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता पंचमहायज्ञ कसा करायचा. पाच कामं रोज ती घरामध्ये झालीच पाहिजे. त्यानंतरचं आहे ते म्हणजे काय, नवग्रह स्तोत्र. नवग्रह स्तोत्र, नऊ ग्रहांची हे स्तोत्र आहे. याच्यामध्ये त्याच्यामध्ये पूर्ण त्याच्यामध्ये माहिती आहे नवग्रह स्तोत्रांची. ते स्तोत्र रोज पठण करायचं आहे. छोटंसं स्तोत्र आहे, लगेच वाचून होईल. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण नक्कीच मनोभावे श्रद्धेने जर दोषमुक्त कुंडली करायची असेल, दोषमुक्त आयुष्य करायचं असेल तर नक्कीच रोज करा, खंड न करता खंड न पडता करा. तर तुम्हाला सांगितलं तिसरं नवग्रह स्तोत्र, चौथं बीजयुक्त तंत्रोक्त नवग्रह स्तोत्र, त्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण रोज झालं पाहिजे. नंतर राहू आणि केतू कवच स्तोत्रम, राहू आणि केतू कवच स्तोत्रम याचं पण रोज पठण झालं पाहिजे. नंतर आहे जप जप असेल, अभिषेक असेल घरामध्ये वेळोवेळी, मंगळवार असेल तर कुलदेवीचा अभिषेक करा, श्रीसुक्तमचं पठण करून एक वेळ श्रीसुक्तम म्हणायचं, पठण करायचं, फलश्रुतीला हात जोडायचे. नंतर कुलदेव त्या दिवशी प्रत्येक वारानुसार देवी देवतांचं तुम्ही अभिषेक करायला घरामध्ये सुरुवात करा. त्यानंतर हवन असेल, हवन घरामध्ये तुम्ही हवन करा, एक माळ स्वामींची, एक माळ नवार्ण मंत्र, नंतर जे काही इतर स्तोत्र मंत्र आहे, कालभैरवाष्टक स्तोत्र असेल, नंतर महामृत्युंजय मंत्र असेल, या सगळ्या मंत्र सुद्धाचं हवन सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता, ते सुद्धा तुम्ही घरामध्ये करायचं आहे. नंतर भगवान शिवशंकरांची स्तोत्र जेवढी आहे, शिवकवच, शिवमहिम्न, रुद्र, हे सगळं तुम्ही रोज पठण करा. त्यानंतर ह्याच्यातलं कुठलंही एक पठण केलं तरीही चालेल, रुद्र पठण केलं तर अतिशय उत्तम. रुद्र पठण करू शकता. मंत्र ओम नमः शिवाय किंवा शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्रात सुद्धा तुम्ही जाप करू शकता. रोज अभिषेक असेल महादेवाच्या पिंडीवर रोज प्रत्येक सोमवारी किंवा रोज तुम्ही रुद्राभिषेक म्हणून किंवा शिवमहिम्न म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. ते तीर्थ प्यायच्या पारानेच करायचं फक्त अभिषेक, ते तीर्थ घरातला प्रत्येकाने ते तीर्थ घ्यायचं आहे प्रसाद म्हणून. त्यानंतर पितृसेवा प्रत्येक अमावस्येला घरामध्ये हवन तर्पण दान धर्म झालं पाहिजे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला. त्याचबरोबर पितृपंधरवाड्यामध्ये त्यांचं श्राद्ध घालणं असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याकडून झालं पाहिजेच म्हणजे झाल्याच पाहिजे. आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या जर सेवा तुम्ही नित्यनेमाने घरात चालू ठेवल्या नित्यसेवेसोबतच, तर एक हजार टक्के तुम्हाला शाश्वती आहे किंवा तुमची जी काही जन्मकुंडली आहे ती पूर्णपणे दोषमुक्त होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितले आहे त्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठलीही सेवा चालू असेल, नित्यसेवा साधी नित्यसेवा का असना, पण कुठलीही सेवा जर चालू असेल त्यावेळेस तुम्ही मांसाहार वर्ज्य करा. सगळ्यात दुसरं महत्त्व, परान्न वर्ज्य करा, दुसऱ्यांच्या घरचं खायचं बंद करा. त्यांच्या घरातून जर काही आलं तर तुम्ही खाऊ नका. त्यांच्या कुंड त्यांच्या घरात जे काही दोष आहे त्या अन्नावाटे तुम्हाला लागतात आणि तुमचं जे काही पुण्य तुम्ही कमवत आहात सेवेने ते सगळं काही त्यांना लाभतं. त्याच्यामुळे परान्न वर्ज्य करा, होईल तेवढं जास्तीत जास्त लोकांकडे खायचं प्यायचं कमी करा. सांगा की आम्ही स्वामी सेवा करतो, नाही खाऊ शकत, किंवा ही सेवा चालू आहे ती सेवा चालू आहे नाही खाऊ शकत, हे तुम्ही सांगू शकता. किंवा बाहेर लोकांच्या पैशाने खायचं कमी करा.
जर तुम्हाला खूप जवळच्या व्यक्तीचं लग्न आहे, खूप जवळची व्यक्ती आहे, त्यांच्या घरी जावंच लागते, खावंच लागते, तुम्ही गायत्री मंत्राची एक माळ करून त्या व्यक्तीच्या घरी जा, त्या कार्यक्रमाला जा, मग त्या अन्नाचे दोष तुम्हाला लागणार नाही. मेसवर असतील मुलं खाणारे, कंपनीमध्ये कुठेतरी तुम्ही कॅन्टीनला खाणारे असाल तर नक्कीच गायत्री मंत्राचा जप करूनच तुम्ही रूममधून बाहेर पडा, म्हणजे तुम्हाला त्या अन्नाचे जे काही दोष आहेत ते लागत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, कॅन्टीनला किंवा कंपनीमध्ये किंवा मेसला तुम्ही स्वतःचे पैसे खर्चून ते जेवण जेवता, त्यामुळे ते परान्न होत नाही. स्वतःच्या पैशाने खर्च करून अन्न जर आपण ग्रहण केलं, खाल्लं बाहेर, तर ते परान्न होत नाही. फक्त दुसऱ्यांच्या पैशाने खायचं नाही. या सगळ्या गोष्टींचं नियमांचं पालन करा, तुमच्या सगळ्या सेवा फलदायी ठरतील हे शंभर टक्के शाश्वती. आणि तुमची नक्कीच तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा तुमच्या जन्म जन्मकुंडलीच्या दोषामुळे जे काही प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत ते सुद्धा दूर होतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.